सासवडला जे changvateshwar mandir आहे ना, हे बघ changvateshwar mandir. इथे changvateshwar mandir आणि सोमेश्वर मंदिर, संगमेश्वर मंदिर असे दोन मंदिर आहेत. तर आम्ही आता चांगवटेश्वर शिवमंदिर आहे ते आणि पुण्याहून आलेलो आहे. पुण्याच्या दोन बहिणी सहित 5 जणांचा ग्रुप आहे. प्री वेडिंग शूट पण होतं इथे. कट्यार काळजात घुसली मध्ये इथे झालेलं आहे. फते शिकस्त वासुदेव बळवंत फडके यांचं इथे हां हे मंदिर आहे सुंदर, अतिशय सुंदर मंदिर आहे.
इथे झाले का?
केवढा मोठा नंदी आहे. चांगवटेश्वर गणपती इथे दाराच्या तिथे गणपती. किती सुंदर मंदिर आहे, किती सुंदर मंदिर आहे. अजून तर बाहेर जायचं आहे. इकडे हे हा नंदी आहे, फारच सुंदर, अफलातून अप्रतिम असं मंदिर आहे. खूपच सुंदर मंदिर आहे. म्हणजे मी किती वेळा सुंदर म्हणलं असेल काही. इकडे हनुमान आहेत, इकडे पण हनुमान आहेत. हे जे आहे ना इथे गोमुख आहे आणि हे शिवलिंग बसवलं होतं पण ते बसलं नाही. इथे किती सुंदर देवड्या आहेत पहा, फारच सुंदर. मला इतकं आवडलं ना हे गणपती. आणि हे त्र्यंबकेश्वरमध्ये कसं आहे ना तसं आहे हे खोल. आणि हे स्वयंभू आहे, हे ते शिवलिंग तिथे बसलं नाही. खूपच सुंदर. हे तारकास कसे असतात ना, म्हणजे त्याप्रमाणे याचं वरचं छत आहे. म्हणजे हे असं अशा अशा पद्धतीनेच आहे. स्टार स्टार असतात ना तशा पद्धतीने.
कोपेश्वर मंदिर आहे तिथलं महाराष्ट्रातलं तशाच पद्धतीचं मंदिर आहे. हा परिसर आहे. हे वरचं पडलेलं आहे. हा जो भाग आहे ना हा पडलेला आहे इथे. केवढा मोठा आहे बा दगड. इथे खूप जण ते प्री वेडिंग किंवा अजून काय काय करण्यासाठी येतात. मधलं मंदिर पण खूप सुंदर आहे आणि सगळ्या इथे सुद्धा ते असे देवड्यांसारखं आहे. दोन दीपमाळा आहेत, पण इथे दीपमाळा एकदम देवाच्या समोर न असता एका दोन बाजूला असतात. दोन बाजूला आहेत. एकदम देवाच्या समोर दीपमाळ ही नको असते. इथे वेगळे वेगळे फार सुंदर आहे मंदिर, एकदमच सुंदर. इथे संगमेश्वर मंदिर म्हणून पण आहे, 1-1.5 किलोमीटर अंतरावर.